हॅलो गायज, तो आत्ता तुमच्यासाठी मी एक व्हिडिओ घेऊन येतोय. तो कशा संदर्भात आहे? तो आहे की जर तुम्हाला गरज असेल एका लॅपटॉपची किंवा डेस्कटॉपची, की तुमचं डेली रुटीनचं वर्क आहे ते तुम्हाला होत नाहीये, त्याच्यासाठी लॅपटॉप किंवा डेस्कटॉप गरजेचं आहे, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. करायचं काय आहे सगळ्यात अगोदर की हा व्हिडिओ आत्ताच्या आत्ता सेव्ह करा, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण ह्या व्हिडिओच्या स्क्रीनशॉटवरती तुम्हाला मस्त असं डिस्काउंट मिळणार आहे आणि तुम्हाला I three, I five, I nine तुमच्या तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुमचा पीसी मिळणार आहे, तुमचा लॅपटॉप मिळणार आहे. लाईक न्यू कंडिशन आहे, रिफर्बिश्ड आहेत, न्यू आहेत, सेकंड हँड आहेत, युज्ड लॅपटॉप्स किंवा डेस्कटॉप तुम्हाला मिळणार आहेत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ह्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट तिथपर्यंत पोहोचवायचा आहे आणि तुमचा डिस्काउंट तुम्ही ग्रॅब करू शकता. आणि ऍड्रेस असा आहे, यशोधन कॉम्प्युटर्स, विटा, सांगली डिस्ट्रिक्ट. तुम्ही स्टँडच्या पाठीमागे गेला की तुम्हाला यशोधन कॉम्प्युटर किंवा विट्यामध्ये तुम्हाला कुणीही यशोधन कॉम्प्युटरचा पत्ता सांगेल, तिथे जाऊन तुम्हाला हा स्क्रीनशॉट दाखवायचा आणि तुम्हाला तुमची डील क्रॅक करायची.